तर राम राम मंडळी, मराठमोळ्या marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय मैत्री चायनीज सेंटर तारे येथे. हो, आज आपण मैत्री चायनीज सेंटर तारे येथे तर आलोय. त्यांच्या इथं लागलेली भन्नाट एकतीस डिसेंबरची ऑफर ती बघण्यासाठी आपण खास इथं आलोय. यांच्या इथं मस्त मस्त अशा कंटिन्यू ऑफर लागत असतात आणि यांच्या इथलं जे चायनीज फूड आहे ना ते टेस्ट साठी खरंच एक नंबर असते असं मला बऱ्याच लोकांकडून समजलं. त्यामुळे आज आपण आता इथं व्हिजिट मारल्या, त्यांच्या इथं भेटणारं जे डिलिशियस फूड आहे ना त्याची टेस्ट कशी आहे ते आता आपण बघायला जाणार आहे. आणि दुकानाच्या नावातच मैत्री आहे, मग आता आपण मस्त त्यांच्या इथलं जाऊन भेटणार चायनीज आहे ना ते टेस्ट साठी कसं आहे ते बघू आणि त्यानं त्यांच्या बरोबर आपली मैत्री होते का नाही ते पण आपल्याला समजेल. हो, नमस्ते दादा, अं, काय करताय आता तुम्ही?
हो, बोला की. बेस्ट राईस बनवतो.
व्हेज चिकन राईस.
हो.
ठीक आहे, आता त्यामध्ये तुम्ही काय काय टाकताय ते सांगत सांगत आपल्याला सांगताय काय?
सांगतो की शिमला, कोबी, आला, लसूण, मिरची, राईस, नूडल्स, मंचुरियन.
हे सगळं त्यात ऍड होतं का?
हो, त्याच्यानंतर ग्रेव्ही बनवणार.
आता ते असं तुम्ही त्याला तेलामध्ये हे करून घेताय.
हो. हो.
हे काय आलं?
हे नूडल्स.
हा राईस.
हो.
हे काय
हे सॉस आहे.
सॉसेसचे नाव सांगताय का थोडी?
हो, soya sauce, chilli sauce, tomato sauce और रेड कलर, शेजवान चटणी. हो.
हे जास्त तिखट असते का शेजवान?
हा, हे तिखट असते. म्हणजे कोणाला तिखट पाहिजे तरी तिखट, कोणाला गोड पाहिजे तरी गोड.
त्याला काय व्हेज चिकन राईस बोलतात का?
हो, शुद्ध शाकाहारी तिखट राईस म्हणते.
हो भैया नमस्ते.
नमस्ते.
अं, काय नाही, मित्रांकडून ऐकलं होतं तो आपल्या हॉटेलला मस्त असं चायनीज मध्ये फूड आणि ऑफर लागते लागतात ना?
हो, लागतात की. हो, लागतात.
त्यासाठीच म्हणलं हॉटेलला व्हिजिट करावी. तर आपल्या इथं स्पेशल असं व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण भेटतंय.
दोन्ही पण दोन्ही पण आहे.
आणि व्हेज मध्ये आता तुम्ही काय काय चालू केले?
व्हेज मध्ये व्हेज मंचुरियन आहे, व्हेज चिल्ली, परत ट्रिपल राईस, ट्रिपल नूडल्स.
म्हणजे बऱ्यापैकी व्हेज मध्ये पण आता तुम्ही चांगलीच व्हरायटी चालू.
बऱ्यापैकी आहे. हो हो हो.
अं, आपल्या हॉटेलला किती झाले वर्ष?
आपल्या हॉटेलला तसं तीन चार वर्ष झाले.
तीन चार वर्ष झाले.
हा.
कस्टमरचा रिस्पॉन्स वगैरे मस्त आहे ना रिस्पॉन्स?
चांगला आहे, चांगला आहे, रिस्पॉन्स चांगला आहे, चांगला आहे.
तेच म्हणलं, मित्रांनी मला सांगितलं आपल्या हॉटेल मस्त जे जे चायनीज वगैरे आहे ना ते भेटते, त्यासाठी व्हिजिट केली होती. आता एकतीस डिसेंबर निमित्त आपल्याकडे ऑफर कोणती लागली भैया?
एकतीस डिसेंबर निमित्त आपण ऑफर लावल्या चांगलीच, फक्त एकतीस डिसेंबर पुरतीच आहे ऑफर. आणि अशा आपण हा अशा ऑफर आपण अं, महिन्या दोन महिन्यात एकदा लावतो आपल्या कस्टमरसाठी.
मर्यादित आहे का ऑफर? ओके ओके. कंटिन्यू वर्षभरात आपल्याकडे चांगल्याच ऑफर लागत असते.
चांगले चांगलं लागतं ऑफर.
ओके ओके.
आणि एकतीस डिसेंबर निमित्त ऑफर अशी लावली की ट्रिपल राईस ऐंशी रुपये हाफ आहे, तो साठ रुपये हाफ आपण देणार आहे.
होय का?
आणि फुल एकशे साठ रुपये आहे, तर आपण ऐंशी रुपये देणार आहे, आपलं एकशे वीस रुपये फुल देणार आहे. आणि आमच्या इथं नॉनव्हेज मध्ये पण नॉनव्हेजला पण आपण पूर्णपणे ऑफर लावली आहे एकतीस डिसेंबर निमित्त.
ओके ओके, मस्त. होय का?
तर जे काय आयटम आहेत त्याचे रेट ऐंशी रुपये हाफ आणि एकशे साठ रुपये फुल होते, ते आपण साठ रुपये हाफ आणि एकशे वीस रुपये फुल लावले.
चांगलाच म्हणजे डिस्काउंट भैया तुम्ही कस्टमरला दिला यावेळी.
हा, दिला आहे एकतीस डिसेंबर निमित्त.
मग ठीक आहे भैया. आणि आपले इथं नॉनव्हेज मध्ये कोणकोणते फूड भेटते?
नॉनव्हेज मध्ये triple rice, dragon rice, triple noodles, chicken chilli, chicken lollipop, chicken Manchurian, बरेच आयटम भेटतात आपल्याकडे.
बरेच आयटम भेटतात का?
हा,
चालते चालते भैया. आता आम्ही नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही पण फूड ट्राय करतो, टेस्ट कसे सांगतो तुम्हाला.
ठीक आहे, चालेल.
आणि कस्टमरचा रिस्पॉन्स तुमच्या इथं तुम्ही म्हणताय मस्तच आहे. आपण मी आम्ही पण सांगतो आता फूड तुमच्या इथं टेस्टला कसं आहे ते.
चालेल की.
धन्यवाद. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या समोर आहे ना मैत्री चायनीज सेंटर स्पेशल जे व्हेज राईस होता ना तो लागलाय. त्याच्याच बरोबर आपण व्हेज मंचुरियन ते पण मागवले आणि आपण जे मंचुरियन सूप आहे ना ते पण व्हेज मध्ये मागवले. बऱ्यापैकी आता आपण सगळं व्हेज यांच्या इथलं जे फूड आहे ना ते टेस्ट करणार आहे. त्याची टेस्ट कशी आहे ती पण मी तुम्हाला सांगणार आहे. चला आता आपण सगळ्यात आहे ना सुरुवात ते जो राईस आहे ना त्यापासूनच करू. दिसताना तर राईस असा दिसतो ना की बघता क्षणी त्याच्यावर प्रेम होईल, पण आता त्याची ती टेस्ट कशी आहे ती पण मी तुम्हाला सांगतो. मस्त आता तो आपण जो राईस आहे ना तो टेस्ट करून बघूया. हा गरमागरम असा मस्त जो वास येतोय ना त्याच्या ह्याच्यावरून असं वाटतंय की ते फूड आहे ना टेस्ट साठी खरंच एक नंबर आहे. आता आपण ते टेस्ट पण करून बघू.
राईस जो आहे ना टेस्ट साठी मस्त आहे. म्हणजे असं इतर चायनीज सेंटरला आपण राईस टेस्ट करतो, थोडासा तो ऑइली असतोय, हा जास्त ऑइली नाही, मस्त असा राईस आहे. टेस्ट साठी मला भारी वाटला. म्हणजे या राईसला आपण आपल्या चॅनलची गोल्डन जुबली देऊ शकतो असा हा राईस आहे. टेस्ट साठी एकदम कम्फर्टेबल. अजून एकदा आपण एक दोन बाईट घेऊन बघू. ते आता ते जे मंचुरियनचे पीस आहेत ना त्याबरोबर आपण तो राईस टेस्ट करून बघूया, आणखीन त्या टेस्ट मध्ये काय डिफरंट वाटते ते आपल्याला समजून जाईल. मस्त असं ते मंचुरियनचे पीस. खरंच तुम्ही व्हेज प्रेमी असाल ना आणि याच्या आधी कधी तुम्ही नॉनव्हेज वगैरे ट्राय केलं नसलं तर नॉनव्हेज काय खायला लागतं ना ते तुम्हाला हा राईस खाऊन कळेल. कारण की जे मंचुरियन तुम्ही टेस्ट करताय असं आपल्याला म्हणजे वाटलंच नाही की आपण नॉनव्हेज वगैरे खाल्लं नाही किंवा ते जो राईस आहे तो खाताना आपल्याला हा व्हेज राईस असं काय वाटलं नाही. मस्त असा व्हेज राईस आहे, टेस्ट साठी पण खरंच एक नंबर आहे. बाजूला आता आपण जे मंचुरियन वगैरे मागवले त्याची जी टेस्ट आहे ना ती कशी आहे ती पण आपण बघूया. अहो सातारकर, तुम्ही जर आहे ना आपल्या सातार मधल्या ताऱ्यामध्ये आला आणि मैत्री चायनीज सेंटरला येऊन व्हिजिट नाही केली, यांच्या इथलं जे डिलिशियस फूड आहे ना ते टेस्ट नाही केलं तर खरंच तुम्ही चांगला मौका गमावलाय. कारण की ह्यांच्या इथं भेटणारं जे फूड आहे ना ते टेस्ट साठी आणि मनाला आवडेल असंच आहे. आणि क्वालिटी आणि क्वांटिटीसाठी तर मला ह्यांच्या इथलं फूड आहे ना खरंच एक नंबर वाटलं. त्याचबरोबर यांच्या इथं कंटिन्यू वर्षभरात सारखे ऑफर लागत असतात. हॉटेलचे जसे मालक आपले सूरज फरतळे भैया हे स्वतः सर्व्हिस देतात, त्याचबरोबर त्यांचे बोलण्याची पद्धत आणि त्यांचे ते सर्व करण्याची जी आता पद्धत आहे ना खरंच एक नंबर आहे. आणि टेस्ट साठी यांच्या इथं भेटणारं जे फूड आहे ना खरंच एक नंबर आहे. मला यांच्या इथलं फूड आहे ना खरंच भारी वाटलं. तर मंडळी आता आपण हे सगळं फूड तर टेस्ट करून घेतलंय, त्यानंतर आपण त्यांच्या हॉटेलचा नॉनव्हेज मध्ये पण एखादा व्हिडिओ घेऊन येणार आहे मी, आणि तो पण थोड्या दिवसातच आपल्या पेजला पडेल. तर म्हणजे यांच्या इथलं जे फूड आहे ना ते टेस्ट करण्यासाठी तुम्हाला कुठे यायचे तर तारे स्टँड रोड मातोश्री मार्केट समोरच पप्प्या पान पालकर पान शॉप शेजारी आपलं हे जे मैत्री चायनीज सेंटर आहे ना ते आहे. एकदा नक्की या. यांच्या इथलं जे चायनीज आहे ना ते टेस्ट साठी खरंच एक नंबर आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला त्यांच्या इथलं जे फूड भेटतं ना त्यावर खरंच प्रेम होऊन जाईल. आणि यांच्या इथनं तुम्ही जे फूड खाऊन जाताल ना त्यांना तुमचा आत्मा जे मन आहे ना ते एकदम तृप्त तृप्तच होऊन जाईल. एकदा नक्की या यांच्या इथलं फूड टेस्ट करा. मंडळी आजच्या ब्लॉग मध्ये एवढंच, भेटूया लवकरच नवीन ब्लॉग मध्ये. धन्यवाद.